आहे. मी एकटे.
एकटीच आहे घरी?
हो.
मागं पुढं कोण नाही?
आज मागं पुढे म्हणजे
नो, नातेवाईक कोण आहेत का नाही?
एक म्हातारी आहे हो, दाशी आहे माझी ती.
म्हातारे तिला तर कशाला ठेवली?
अहो ते स्वयंपाकी घरातलं बघती.
हा म्हणजे स्वयंपाकासाठी, तर भांडी कुंडी करण्यासाठी हाताखाली मदतीला म्हातारी ठेवली.
हां, मला जरा मदत करती होती. हो हो हो. हां हां हां.
व्यवस्था सगळी कर.
काय काय आणू?
सोफा सेट आहे की
काय सोफा शीट म्हणा, सगळं आहे सगळं.
ते आहे का घरी तुझ्या? हा, घर चांगलं आहे का?
हो,
खाली केंबाळ आहे का फरशी आहे?
ती तिथं आल्या तुम्हाला कळेल.
ठीक आहे, ठीक आहे, येतो 11 वाजता.
हां,
बघ चुकून काय तर घोटाळा की मला 11 वाजता रात्रीची यायला सांगशील आणि तू कुडूत राहून कुठचं दुसरीकडे निघून शेजारच्या जाऊन झोपशील.
बराबर 11 वाजता या. सगळी व्यवस्था, फुलं बिलं सगळे आणल्यात, बेर दारू मटण.
हा, मी दारू बंद केली अटॅक आल्यापासून,
आणि ती राहू द्या हो. बेर बेर
नाहीतर मी 12 तास केव्हा सुधीत नव्हतो.
खरं सांगताय काय?
खरं काय लबाड बोलायचं काय? मी एका लवड्याच आहे का?
काय आता बोला तुम्हाला.
जा, 11 वाजता येतो.
बराबर 11 वाजता.
11 वाजता बरोबर येतो. काळजी करू चहा घेतो हाकलून.
हां, आणि ते तोंडाचं पुसून या.
तो काय
ही तोंडाला काय लावले तुम्ही?
जाता जाता पदरान पुसलं असतं तर मला वाटलं असतं का नाही तुझं माझ्यावरती खरं प्रेम आहे.
छे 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 छे, नाही ग बाय, माझा पदर घाण होईल.
हा पदर माझं तोंड घाण झालेलं चालतंय तुला, आणि तुझा पदर घाण झालेला चालत नाही.
नको, इथं नको, माणसात नको.
कोण बोलतो? कोण आहे रे?
भ्या वाटतंय तिला तोंड
<laughs> बर साहेब, साहेब
का
राक्षसावानी तोंड दिसते राक्षस.
<laughs> लवकर या.
11 वाजता येतो जा.
हा या.
शंकर शंकर रघुजीवरकर, गाव निरगुडवाडी, तालुका येलमुंगडी, जिल्हा बडो. शंकर्या, हे शंकर्या,
मला 100% खात्री होती, फक्त कपडे मिळाली तर तुम्हालाच मिळणार साहेब.
हा अरे गडगडे भाऊसाहेबांचा डबाला सात जिल्हा आम्हाला थरथर थरथर कापतो.
द्या, जाऊ द्या, जाऊ जातो आता.
गाबनी गाय सुद्धा गाब टाकते आमचं नाव ऐकलं.
इकडे रेडकं फळं ना तीन काय सांगायचं तुम्हाला. माझे मला कपडे द्या, मला जाऊ द्या.
कुठे कपडे द्या?
आता त्या बाईने दिली नाही चंदन.
तिला विचारलं, असा मार दिला लगेच कबूल झाली.
हां हा,
त्या माणसाची कपडे घेतलीत का? तर होय म्हणली, कपडे घेतले, घेतलीत कपडे तिनं.
मला खात्री होती हो साहेब. मग द्या लवकर, जाऊ द्या.
काय द्या लवकर जाऊ द्या.
अहो जाऊ द्या की मला आता पुन्हा दुसरी रात्र व्हायची मला इथं.
अरे तुझं काय राहिलंच नाही त्याचं काय?
का माझी कपडे
हा अरे ज्यावेळी त्या बाईने तुझी कपडे नेली त्यावेळी काय ठरलं होतं तुमचं?
ठरलं नव्हतं काय?
हा
नावाचे चंदा असे ठरलं होतं.
नावाचे चंदा, कपडे धुण्याचा धंदा,
कपडे धुण्याचा धंदा, शर्टाची धुलाई उपरण, उपरणीची धुलाई शर्ट, दोन्हीचा दर मिळून एक पैसा घेणार नाही.
तुझं काय शिल्लक राहिलं नाही.
आणि कपडे, माझी कपडी
अरे ते शिल्लक राहिली नाही.
कशी काय शिल्लक राहील?
त्या बाईनं काय केलं माहिती आहे का तुला?
हां
काय म्हणे, शर्टाचे धुले उपरणं, उपरण्याचं धुले शर्ट, दोन्हीचा दर एक.
होय, हां
म्हणजे शर्ट धुतल्याबद्दल त्या बाईनं उपरणं घेतलं आणि उपरणं धुतल्याबद्दल शर्ट घेतलं.
बर.
पैसा तिनं मागितला तुला?
नाही नाही नाही, म्हणजे बाईनं मला तिड्यात टाकलं म्हणा की शर्टाची धुलाई उपरण, उपरणीचे धुलाई शर्ट, म्हणजे शर्ट धुतल्याबद्दल आहे आणि उपरण धुतल्याबद्दल म्हणजे होय साहेब.
उपकरण घेतलं, शर्ट घेतला, तुझं काही शिल्लक राहिलं नाही. तुला पैसा मागितला नाही त्यानं.
नाही नाही,
आणि पोलीस स्टेशनला तक्रार करतो नाही माझी कपडे घ्या, माझी हवे काय
जाऊ द्या, माझ्या कपड्यानं तुमचा तर चान्स लागला, असू द्या, जाऊ द्या.
कशाचा कशाचा चान्स लागला रे? ऐकलं तू काय?
काय ऐकतोय साहेब, पण मला बी नावाचा शंकर म्हणते ती. या राष्ट्रातनं कपडे घेईन तवाच बी ही शंकर जाणार आहे, तसा जाणार नाही.
हा आता सरळ चाललाय माझ्या हातात ना, नाही तुझं मरच घालवलं असतं. काय थोडाफार वसूल राहिलाय तो गोळा करावा, राहिलेला उद्या का बघायला येणार ना? आजचा दिवस वसुलाकडे जायचंच नाही. चंदीच्या घरला जाण्याची तयारी केली पाहिजे. संध्याकाळी 11 वाजता चंदीने बोलवले, तेव्हा 11 वाजता चंदीच्या घरी गेलं पाहिजे.
बरोबर 9 वाजले. 9 वाजता त्या चंदेला सांगितलं होतं मी येतो म्हणून. तिनं माझी भरपूर तयारी करून ठेवली असेल, पलंग सजवला असेल, बिर्याणी केली असेल, बहुतेक बिर्याणी केली, वास यायला लागलाय, बिअर आणले असेल. काय नाही, जायचं लवकर चटका मारून आपलं पटकन ड्युटीवर जायला पाहिजे. ए चंदा, ए चंदा, चंद्रा, चंद्रा,
लवकर आला हो.
बघ ना किती वाजले, 9 बरोबर वाजले.
हा, 9 वाजले.
अगं तुला टायमिंग दिलं, 1 मिनिट मागं पुढं करणार नाही मी.
बरं, तोंड ही धुवा, मी जेवण वाढते.
हो, कशाला तोंड धुवायला लागते?
का?
मी हौदावर तोंड धुवून आलोय तिथे चंबरला. आवर लवकर पटकन.
तुम्हाला काय कळतं का?
कशाला अवघड लांबड लावूच नको, मला ड्युटीवर जायचं आहे.
अहो जेवण खाणं करून मग नंतर बोलत बसायचं.
कशाला बोलत बसायला पाहिजे?
हा,
पटकन आवरून मला जाऊ दे ना, ड्युटीवर जायचं आहे ना मला.
एवढी घाई?
आता काय जाय म्हणजे काय झाले माझं आवरले, तुझं तू बाकीच्या नादाला लागू नको.
पलंगावरती झोपा जरा.
कशाला, मी एकदा झोपलो ना मला झोप लागते तशी.
आणि ती बेल आणलेली
असू दे, पहिले चटका करूया नंतर बिअर पेत बसतो. बिअर पेलो म्हणजे मला काय कळायचं बंद होतं या.
बस कर.
हां, बिअर पेलं म्हणजे मला कळायचं बंद होतं.
हा, थोडी प्या तुम्ही.
कशाला, सकाळपासून पेलेली उतरली नाही अजून.
आणि ती मटण कोण खायचं मग?
मटण राहू दे, नंतर बघू ना आपण काय असेल ते. लवकर आवर.
अहो हवालदार, ही आवाज कोणाचा आहे?
हां चंदे, आवाज जरा ओळखीचा वाटतोय माझ्या
हा, कोण आहे?
बहुतेक.
आले आले.
ए थांबे, अगं मोठ्या का वाढायला लागली आज? पहिलं आपलं आवर ना, ते धारतच असू दे.
काय बोलू का?
कशाला अरे हे नवीन नॅट केले ते जोरदार आहे माझा.
कोण?
ए चंदा एक काम कर, ते जाऊ दे गेले गाढवाच्या गांडी, मला तेवढं लपू कुठतरी.
आता एकच काम करा, तुम्हाला दरवाजा जागा नाही मला, तुम्ही आता साडी नेसायची,
अगं सर्व्हिसचा प्रश्न आहे ना माझ्या. मग ए वेडी का कोणी सरकारी माणसं आहे मी.
दाशी होऊन बसायची इथं, नाहीतर बोलवीन.
अगं वाळे साहेब म्हणून ओळखतात मला.
बोलू का?
तासगाव तालुका छत्र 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 कापतो मला. अरे काय बोल म्हणजे झाली चंदे. अरे काय अवघड काय करते साडी आणि इकडे माझी नुसतं काय. चंदा कुठून आणली साडी?
काय साडीला काय झालंय?
अंगाची आग झाली माझ्या पार.
अगं बाई शंट मारलाय,
शेणचा वास आहे का? लवकर लवकर काढू.
पटका बांधाय पाहताय दिली मी. साडी नेसा, थोडा थोडा पटका
कसं नेसायचं आहे? काय चंदा
बोलवीन बरं का मग.
साडी नेसू तर एवढ्या टायमात सगळं ती काम झालं असतं.
तिथे दाशी होऊन बसायचं.
कोण मी?
हा
आग लागली यार. चंदा हे प्रसंग आणू नको माझा, माझा ऐक जरा. हे असले गाठी मारण्यापेक्षा ती पटकन आवरून रिकामं झाला असतो बिर्याणी खायला. चंदा बरोबर आहे नाही?
हा हो हो.
पदूर आलाय का?
कुणा
मला कसं लिहितो म्हणा पदूर कोणीकडे घ्यायचा म्हणतोय मी तुला.
मग आता कोणाला पदर आणता? असा घ्यायचा.
उलटा पदूर उलटू काय?
हा ओ हा उडतोय.
एवढा उशीर काय करताय संडे?
अहो थांबा थांबा, मी कामात आहे.
ए संडे हळू बोल ना, कळतं का तुला काय?
मावळा
अगं दुटीचा प्रश्न आहे, सर्व्हिसचा प्रश्न आहे. हा एवढी दोन भाकरी मिळते ते खाऊ द्या आम्हाला.
हा अनिशा बरं
निऱ्या कशा करायच्या?
अशाच.
तेवढं खाऊ
हा तुमच्यात खाऊ काय?
खाऊ तेवढं तर कुठलं आलं चंद्याची काय? हे चंदे काय करतेस आता?
अरे वा, ए मेरे दाशी.
चंदे अगं मला कसतर व्हायला लागले. चंदे
हा
पदूर उलटा आला काय ग?
तुम्हाला काय मनात येते का तुमच्या?
मला आता आंबट चिंबट खावा.
बसा बसा, या या. अहो या हो, तुम्ही बी गडबडच करत आला.
ए काय काय तुला अक्कल जाऊ काय काय टायमिंग किती झाला?
काय झालं? 10 वाजले.
हो, किती उशीर लावला दारू उघडाय?
अहो मी स्वयंपाक बनवत होती.
तर आवर आवर
तुम्ही तसलंच आहे का?
काय अगं भात
अहो फुलं टाकलीत पलंगावरती, बेल आणल्या, मटण केलंय.
नंतर बघ ती नशात काय जमायचं नाही.
हा आणि ते मग कोण खायचं?
आता खायचं पुन्हा बघू.
अहो अशी कशी गडबड करताय हो?
ती झाल्या म्हणजे जेवायला येते की नाही?
तुमच्या बाने केले होतं.
उठून
आज थांबा, माझं ऐका.
नको आबा, उगाच काय मी घालवू नकोस तर.
अहो पहिले जेवण करा आणि मग बोलत चालत बसूया.
हा नशा झाल्या पुन्हा बोल आई घाला करून म्हटलं म्हणजे काय करतो ते होत पुन्हा.
अहो थोडी थोडी प्यायची, थोडी थोडी.
म्हणजे जेव जेव आणि पुन्हा बोलत बसायचं आणि पुन्हा मेल्यागत पडल्यावर काय करायचं?
हा आणि मग जेवायचं. हा कोण नाही पडत.
मी नशा लई चढ, नशा लई चढते मला ती.
हा थोडी थोडी प्यायची.
होय वास मग जेवण लगेच आपल्या कामाला.
हा हा कांदा लिंबू कापलाय आणि सुकं मटण केलंय.
हा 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 सुख चांगलं.
दोन दोन बीर आणले त्या.
मग जमलं, मग जमलं.
आवडलं हो का?
हा आयला
शांत जेवा आणि पलंगावरती झोपा.
बर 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 बर
हा आणि तुम्ही सांगितलेलं फुलं सुद्धा आणलीत.
आणलं ना? हा हा बरं बरं.
हा धोत्र्याची.
आयला झालं असतं म्हणजे बरं वाटलं असतं.
काय चक्कर आहे हो तुम्ही मग?
मला चक्कर बंद झालं असतं म्हणजे आवरलं असतं का चटकन?
अहो जेवायच्या आधी काय आहे?
त्याला किती वेळ लागतोय प्रेमाला ग?
कशाला मग प्रेम काय शिस्तीत करतात का गडबड करायची असती?
ते बी खरंच आहे म्हणा.
आणि मग
आयला काय
हा शांतपणे जेवा.
हा
गार पाणी आणले.
ही कोण आहे ग?
माझी दाशी आहे.
आई अशी वाळल्या कशा बाय?
अहो
हिला लहानपणी मुर्द झालं काय?
हे चंदे, चंदे,
नाही नाही.
हा
हा
दार उघड, दार लावून आत काय करते ती ग?
आणि हे कोण आहे?
आता तुम्हीच ओळखा कोण आहे.
अरे दाशी मरायला लागल्या काय?
अहो ती भरपूर खाते.
अशी वाळल्या का?
तिची तब्येतच तशी आहे.
आयला काय दाशी मरायला लागल्या.
चंदे,
आणि पाणी घालतेस का नाही?
मग हो
हे आवाज कोणाचा आहे?
आता मला काय माहित नाही बाई.
हा
हे चंदे,
आले आले.
कशाचा आले आणि काय दार लावून आत काय करते?
काय करता माझ्या काय म्हणतात गडगड भाऊसाहेब आहे.
हा आता असं करा, दरवाजा जागा नाही, पाताळ नेसायचं पाताळ.
दारू करू नको. तुला काय डोसक्याला वागाय का?
मग
सध्याकडे हवालदार म्हणजे जिल्हा थर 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 कापतोय.
कशाचं कापतील थरथर? आता कापू ना तुमचा जिल्हा. आता बोलू का मग साहेबाच?
अगं आनंद माती का नव्हतीस?
कुणाच्या मग दरवाजा जागा नाही, पाताळ नेसा.
काय नोकरी झाली माझी. या गडगड्याला बी ए नको आता काय या गडबड्याच्या यायला झाला असा चटका आला झक मारा इथं लगेच.
नेसाय का बोलू?
त्याला हे टाइम होतो इकडे बोंबलं तिकडे फिरायला जाईल, पोलीस स्टेशन मोकळं सोडून इकडे आलाय झक मारायला.
हा माझं
कुणाच आहे?
चंदे आयला हागलंय त्यात कोण तुझ्या आईला गाढव लागला तुमच्या वास गोचा वास येऊ.
बोलू का?
मग गोच मी दिसू.
बोलू का?
तुला काय अक्कल आहे काय?
तुम्हाला अक्कल आहे का?
मग हे गोच गुन्हा झाले.
अहो, माझी साडी आहे ही.
ही गाबडी फिरते ठिकाणी ठिकाणी सगळी मुतले त्यात वाटतं.
मला बोलू नाही ती.
हा सगळी फिरते ती माग गाबडी.
नाही, माझी नव्हती.
कुणाची काढली आधी?
हे चंदे,
कुणाची काढली ती?
मला माहित नाही.
आईला मुलं काढलेली पण तुला माहित नाही.
चंदे,
कुणी काढले ती मुलं?
आई गाबडी कुणाची फिरते माग?
माझी नव्हती.
मग
सगळ्या गावाची माझी म्हणताय काय तुम्ही?
ते मुद्द्याच्या अनात पाण्यात हात घालते त्यात मुतलंय वाटतं, वास यायला लागलाय.
मुतलं नाही.
अहो ही वास तर घे.
अहो माझी साडी आता तिजोरीत काढली मी. आवरा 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 आवरा.
हे चंदे, दार उघडतेस का लाथेनं दार मोडू?
आले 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 आले.
अर्धम घे नाड उंडगीच्या दम की तर. हा काय हे नाही खायला उद्या.
आवरा आवरा
काय आवरा म्हणजे झालं असतं म्हणजे चटका झाला.
आवरा.
मी यायच्या आधी चटका झाला असता का नाही?
हे चंदे,
राहू दे की जरा, आवरा. आले.
दम घे नाड उंडगीच्या. हे प्रेमाच्या आईला हुट लागलाय, साडी नेसाच पाळी आली. काय प्रेम काय वाळल्या लावड्याच प्रेम केलंस? हा काय झालं नाही काय नाही, आज साडी नेसायची पाळी आली.
चंदे,
अगदम की तुला का खावायची वेळ गडबड झाली?
बोलू का? बोलू का?
तुझा लय जोर आहे त्याच्या. बोलवू का बोलवू का? हा आम्हाला कशाला आई घालाय बोलवलंच काय? हा खायला या फुलं टाकतो गादीवर आणि बेल आणतो, कशाला आई घालाय?
तुम्हीच म्हणले की धोतराचं फुल आण. धोतराचं फुल आणलंय.
धोत्रे फुलाला पाहिला लावला काय? प्रेमाच्या आईला हुट लागला असल्या साडी नेसायची पाळी आणि हवालदार असताना
नेसा नेसा. बोलू का?
नेसा नेसा म्हणजे हे तुझ्या अंगात पक्क पाणी आहे का नाही?
बोलू
हा
बोलू का?
बोलू अरे काय बोलू का बोलू का?
बोलू का?
हे चंदे,
दमकी म्हणाव, दमकी जरा.
काय घरात कालवा चाललाय का?
नाही नाही, कुणाचं कळवं नाही.
दाशे म्हणा, दाशे दाशाने आई घालाय म्हणा.
दाशी दाशी. आता तिथं जाताय, तिथं दोघीनं दळत बसायचं.
आम्ही
हा गाणं म्हणत. हा हा डोसकं पदर घ्या चांगला.
दसतो झाला असता चटका म्हणजे बरं
बसा.
या सर आईला गाढव लावलाय प्रेमाच्या.
हा असंच बसा.
हे चंदे,
या या या.
काय गे चंदे, किती वेळ थांबलं? 5 तास होत आला,
अहो काय सारखी कामातच आहे हो मी.
पायाला गोळा आलं.
हा
बराबर बघ. हा 11:45 वाजत आल्या.
ते ते आवर, हे ते आवर. आता ह्यांचं कसं ऐकून ठाऊ? तिथं काय झालंय?
घरला येऊन बघा म्हणत्या, सोफा सेट आहे, हे आहे, ते आहे, बोंबल्यानं काय आहे, इकडं काय खालतं निघतोय. हा हातराय सुद्धा काय नाही, वाकळ सुद्धा ठेवली नाही.
वे ग ए, हे कोण आणि खाऊन आलाय ग?
उभी रांड नवीनच दिसतात मला.
हा
उभी रांड नवीनच दिसतात माझी.
अगं मला आत्ता ठेवली ग, 2 दिवस झालं. हे कोण खाऊन आलाय? कापडच काढायला लागलाय की हो.
इथं गडबडच दिसते.
ही काय केलं?
हा
ही काय केलं?
मी इकडच्या पायथ्यावर झोपतो, तू तिकडच्या पायथ्यावर झोप.
अहो जेवण नाही काय नाही.
जेवण
हा
प्रेम करायच्या अगोदर जेवण केलं तर माणूस कामाला ढिला पडतो, ढेबाळतो.
अहो जेवण करून प्रेमाच्या दोन गोष्टी बोलतो माणूस.
तसं पुन्हा निवांत बोलू आपण.
हॅलो हॅलो
हा
पहिलं प्रेम, पुन्हा निवांत बोलू.
हॅलो,
ये
अहो पलंगावरती झोपा.
नवं जाव तुझा पलंग.
या खावण्याला खालीच नाही जायचं सवय लागली वाटतं. भिकाऱ्याचा आहे काय कुणा ठाव?
ये
हा
गादी झोप म्हणते बिचारी आणि खाली मातीत पडले या उंडग.
अगं चंदे,
कोण आहे?
हे कुणाच काय ऐकू नको. ये.
कोण आहे?
अगं चंदे दार उघड.
अगं हे कोण आलं?
ओ ओ ओ साहेब, अहो आवाज कुणाचा आला?
हा काय बघ, कुणाच काय तर असेल बघ, काय तर चाललं असेल बाहेर, शेता बाजारात काय तर चाललं असेल, एकमेकाला बोलत असेल, तुला देणार नाही त्याचं काय कडी लावा असलं जाम.
उठा उठा जरा तुम्ही. अहो तुम्ही उठा. कडी लावली आहे.
मग
कडी तोडून बाबा आतील मग तुला कळल.
अगं चंदे,
आले आले.
काय झालं?
हे आवाज ओळखीचा आहे का तुमच्या?
तुला कोणते चंदी म्हणते?
हा काय माहित नाही
कोण आहे?
अगं चंदे,
कोण आहे.
युवराज
युवराज महाराज.
हा
पण मी म्हणतोय, मला एकट्याला आमंत्रण दिलं होतं, युवराज महाराजांना मी आमंत्रण दिलं.
नाही ग बाई, मी कशाला बोलू?
हा
नाही.
बघ काहीतरी घोटाळा होईल.
नाही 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 नाही, मी बोलवलंच नाही.
दारबीर लवकर उघडशील. मला कुठे जड पण
हा हा हा.
अगं चंदे दार उघड.
तुझ्या घराला परतदार आहे का?
परसदार बी नाही आणि दरबार जागा बी नाही.
म्हणजे परतदार आहेत नाही म्हणजे
आता फक्त साडी नेसायची.
काय झालं?
साडी.
साडे गडगडे भाऊसाहेब म्हणतात आम्हाला सातारचे नाव मला सत्तर कापतो.
हा,
आमचं नाव ऐकलं की गाबणी गाय सुद्धा गाब टाकते आणि पाताळ्याच म्हणते.
आता टाकत्या, आता गाबणी काय टाकत्या. साडी नेसा,
अगं चंदे दार उघड.
हे साडे आहे का माशाचं मासं धरायचं जाळं आहे?
साडे
यात सगळं दिसतं यात. ते कुणी
नेसा नेसा लवकर, ती वरडायला लागल्यात.
ते खालचं कुणीकडे वरचं कुणीकडे.
अगं चंदे दार उघड.
हा बरोबर आहे. अहो आली हो, थांबा जरा,
इतका वेळ काय करते आहेत?
थोडी कामात आहे मी.
कामात आहेत?
हा
आता कुठे झुपीला लागत होतो तवर बिचारा आला. तुला हे काय मिळालं बाबा?
आवरा आवरा आवरा.
कुणीकडे कसं आहे माशाच्या जाळ्यावानीच आहे.
अगं चंदे काम कुठवर आले?
थांबा जरा, कळ काढा जरा, घरातलं काम करते मी.
हा
हा हो, तुम्ही काय लांबड लावली, आवरा.
जरा निरा तर करू दे की
बोलू का मग?
कासाच बसू
आवरा. हा, लय झटक्याने निर्णय करताय बघा. हा, ही कोणचा पदर घेणं आहे?
असा
अगं चंदे दार उघड.
दोनच मिनिटं, दोनच मिनिटं.
सरळ पदर आला पाहिजे.
हा, आता असं करा, तिथं तुम्ही तिघी जण बसा आणि त्या जात्यावर गाणं म्हणा.
हा त्या जात्यावर जाणं दळायचं जायचं जात्यावर.
हा, या पोत दाणं आहे ते काय का असं ना पुतळा,
गडगडे भाऊसाहेब म्हणतात कशी झक मारली.
तिथं बसा.
अगं चंदे,
पुढं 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 पुढं.
अगं चंदे दार उघड.
हा या या.
इतका वेळ काय करत होतीस?
काहीतरी काम असतात हो.
काम आहेत
हा, तुम्ही कसं काय, तुम्ही कसं काय आला?
पण चंदा, अगं मला या वेळेला फेरफटका मारायची सवय आहे म्हणून मी आज या ठिकाणी फिरतो आहे.
बर, असं का?
हा बरं मला सांग, या कोण आहेत?
बर. हा, दाशी आहेत माझ्या.
दाशी आहेत?
हो.
अरे वा, या काय करतात?
अहो गात्यात सुद्धा.
गात्यात
दाना दळते ते म्हणाव, दान दान दळते ते म्हणाव, दान
हा गाणं करत्यात.
दाणं दळत्यात.
हा
हा, म्हणजे यांना गातात.
आणि सुंदर गातात. हो
दान दळता दळता म्हणतोय आम्ही, दान दळून जात्यात.
बर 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 बर, म्हणा म्हणा होत्या ना एखाद्या गाणं.
असं करा, तुम्ही खुर्चीवर बसा.
हा.
ए तू म्हणतीस का मी म्हणू ग? मी म्हणते बाय अगोदर. आणि माझ्या नवऱ्याचं जात दुसरं कुणाचं जात नाही.
रांड नवर्याचं जात, दुसरं कोणाचं जात नाही. ए गतकाळ्या काय काय म्हणावं हे तरी कळतं का नाही? हा माझ्या नवर्याचं जात दुसरं कुणाचं नाही जात. असलं असलं म्हणतेस फडकावण्या. हा ग बस. तू म्हणा ग, तुम्ही म्हणा.
नाही तू काहीच कधी द्यायला लागली आज.
काय करू?
ऐकताय का? पाट्याच्या पाऱ्यामध्ये न भला घुगी तो घरावरी ग. पाट्याच्या पारात पाटे पाटेच भला घरावर बसून घुगत होता, म्हणजे वरडत होता. पाट्याच्या पाऱ्यामध्ये न भला घुगी तो घरावरी ग, घुगी तो घरावरी सका जावई उरावरी.
ए ए ए उंडग्या असलं म्हणतेस मी सका जावाय उरावरी. हा बाया माणसं काय म्हणते? गटकाळ चांगलं म्हणाल म्हटलं तर हे असलं म्हणते सका जावाय उरावरी. तुझे घे उराव पाडून उंडग्या. हे गटकाळ्या
दुसरं म्हणती माडीवरती माडी न माडीवरती लाल साडी ग, माडीवरती माडी न माडीवरती लाल साडी ग, अति सुंदर स्वामी दिव लावून केस काढी ग.
नवा ए तुला छिनाल कळतं का? हा दिवा लावून केस काढ, त्याला दिवसा काढ येत नाही ती. हा गटकाळ काहीतरी म्हणते चांगलं म्हण म्हणताना. ए उंडगिया चल तिकडं, हो तिकडं, चांगलं म्हण. हा
माळ्याच्या माळ्यामध्ये न एक कारल झोकाईत, माळ्याच्या माळ्यात एक कारलं झोका घेत होतं, झोका घेत. हा माळ्याच्या मधील एक कारल झोकाईच.